घडली तेव्हा माझे मिस्टर हे परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते, ते बाहेरगावी देवस्थानामध्ये होते. तेव्हा ह्या खुनाशी माझ्या मिस्टरांचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा दोन मंत्री दिले गेले, हे आमच्या समाजाचे म्हणजे वंजारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले, हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खुपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले. तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला, तो एक विषय त्यांना खपायला लागला. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे बघा, मी तुमची माती करेल म्हणून. जर तुम्ही पत्रकार असेल, तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल, ते त्यांनी चालू केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणेंनी माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले, जाऊ दे, झाल्या गोल्या गोष्टी झाल्या, इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात. ही एक धमकी दिलेली गोष्ट, ही एक गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियानी जेव्हा SIT चे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत, नातेवाईक आहेत, ह्या लोकांना SIT मधून काढलं जावं. आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जातोय. आता जे SIT चे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावईच आहेत. ज्या आष्टीच्या शीतल उगले म्हणून ज्या ISI officer आहेत, IS officer आहेत, त्या तेलींच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत. म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे SITच्या अधिकारामध्ये. त्या शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते, परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते, कुठले, आष्टीचे. म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांचंच इथं मनमानी चालू आहे. धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय. जे 40 वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात खुपते आणि त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले. आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे. बजरंग सोनवणेंना सुद्धा पूर्णपणे मतदान निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे. हे सर्व सहाय्य करताना धसांना Walmik Karad हे हवे होते, पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना ज्या त्यांच्या काही इच्छा होत्या, त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी, त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णांना संपवणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे हे राजकीय हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे. पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली दमानियाची ऐकून पूर्ण SIT ची टीम बदलली, तशी माझी सुद्धा आज
बसवराज तेलीची बदली, बसवराज तेलीची बदली, SIT चे प्रमुख बसवराज तेलीची बदली.
मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे भसचे जे नातेवाईक आहेत, जे त्यांनी आज SITच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत, ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणारे नातेवाईक तर नकोच तिथं, कोणाचेच नातेवाईक नको तिथं. तरी CM साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावं आणि एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून जे आज SIT चे लोक आहेत किंवा GCID चे लोक आहेत ते काही करू शकतात. आज कायदा त्यांच्या हातात आहे, ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की SIT चे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे. आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदनच दिल्यासारखं देतोय की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत.